सुशिक्षित आहे तिथं MPSC UPSC लेवलची, त्यांना अभ्यासिका मंजूर करणं गरजेचं आहे. किंवा अनेक प्रकारच्या मैदानी खेळ इथं सावळेश्वरमध्ये खेळले जातात, त्यासाठी क्रीडांगण आहे. त्या क्रीडांगणचंही आपण काय तर कुठल्या तर निधीतून निधी द्यावा आणि क्रीडांगणही घ्यावं, मंजूर करून द्यावं. कारण का आपल्या गावाला गायरान नाही साहेब, कारण मैदान हे कसं द्यायचं काय तुम्ही बघा. त्यानंतर अभ्यासिका केंद्र असेल किंवा अनेक अशा गोष्टी आहेत त्या की आपल्या गाव त्या विकासापासून वंचित आहे. साधारणतः गावाचा विकास प्रथम स्टेजपासून कोणत्या पद्धतीनं होतो, अशा अनेक समस्या स्थानिक लेवलच्या गावात आहेत किंवा पंचकृषीत बी आहेत की तुम्ही येणाऱ्या काळामध्ये अनेक भरघोस, आता आमचे मित्र नाना गावडे किंवा काकडेंनी सांगितलं की त्या पद्धतीनं जी काय कामं केली ती त्यापेक्षा जास्त, जेणेकरून या सावळेश्वरचा चेहरा मोहरा विकास हा झाला पाहिजे अनेक सर्व क्षेत्रातून. फक्त रस्तं, कारण रस्ते ही मनुष्याची प्राथमिक समस्या आहे. कारण रस्त्यापासून अनेक गोष्टी अडत असतात, शेत असतात. अनेक ठिकाणी जी तुम्ही जी रस्ता दिल्या, तर आज या उद्घाटन प्रसंगी काय काय शेतकरी पिढ्यानपिढ्या त्या चिखलातून जाणारे होते, ते मंजूर केल्यामुळे त्या शेतकऱ्यांना आधार पोचला, जेणेकरून त्यांच्या शेतीपर्यंत जायला अडचण येत नाही. पाऊस पडला की अनेक चिखलातून गुडघ्या एवढ्या ते जात होती. तर पुनश्च एकदा या शेतकऱ्याला न्याय दिला किंवा गावाच्या विकासाला एक कला, या सावळेश्वरकराच्या वतीनं तुमचा अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रकाश धर्मा गावडे, ज्येष्ठ शेतकरी यांना आदरणीय आमदार साहेबांचा या ठिकाणी पुष्पहार आणि श्रीफळ देऊन सन्मान होतोय. आमदार साहेब, आपण रस्ते, पाणंद रस्ते आपण या ठिकाणी या त्या परिसरातील नॅशनल हायवे ते शिवाजी काकडे वस्ती शेतकऱ्यातर्फे साहेबांचा सत्कार पाणंद रस्ता इथे होतोय. यानंतर बरड वस्ती ते टेकाळे वस्ती शेतकऱ्यांतर्फे आमदार साहेबांचा सत्कार. या थांबा प्रकाश गावडेजी, तुमच्या कार्यकर्त्यांबरोबर एक आमदार साहेबांबरोबर फोटो घेऊ पटकन या आपण, कृपया विनंती.